मंडळी, आज आपण बेकरी स्टाईल व्हेज टोस्ट कसे करायचे हे या व्हिडिओमध्ये बघत आहोत. करायला खूप सोपे आहेत, टेस्टी आहेत, मुलंसुद्धा खूप आवडीनं हे व्हेज टोस्ट खातात आणि त्यानिमित्तानं भरपूर भाज्या मुलांच्या पोटामध्ये जातात. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, Ruturadha recipes तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. प्रथम आपण भाज्या बारीक चिरून घेऊ. यासाठी मी सिमला मिर्च चॉपरमधनं बारीक चिरलाय, गाजर तसेच कांदासुद्धा चॉपरमधनं बारीक चिरलाय. तुम्ही चाकूने सुद्धा बारीक चिरू शकता. तसेच कोबीसुद्धा मी चॉपरमधनं बारीक करून घेतलेला आहे. आता इथं गाजर, सिमला मिर्च, कांदा ह्याचे प्रमाण काही विशिष्ट नाही, तुम्हाला हवं त्या प्रमाणात तुम्ही घेऊ शकता. कोबी फक्त जरा जास्त घ्या. आता आपण एक वाटण करून घेऊया. त्यासाठी मी 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 1-2 हिरव्या मिरच्या, मिरच्यांचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, आणि एक अर्धा इंच आलं घेतलंय, याची बारीक पेस्ट करून घ्यायची. आता एकीकडे मी 1 चमचा तेल आणि 1 चमचा बटर गरम केलं आणि त्यामध्ये मिरचीची आपण पेस्ट केलेली आहे ती घातली. मिरची, लसूण आणि आल्याचा कच्चेपणा जाईपर्यंत ही पेस्ट आपल्याला परतायची आहे. बटर असल्यामुळे ही पेस्ट परतताना मस्त असा सुगंध याचा येतो. चला, पेस्ट परतून झाली. आता एक एक भाज्या घालूया. प्रथम मी यामध्ये कांदा घातलेला आहे. कांदा आपल्याला चांगला ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. ह्याच्यावर झाकण ठेवते म्हणजे वाफेनं कांदा चांगला शिजेल. हे बघा, इथं आपला कांदा चांगला शिजून झालेला आहे. आता आपण बारीक चिरलेलं गाजर आहे ते घालूया. गाजर शिजायला जरा जास्त वेळ लागतो, त्यामुळे मी पहिला गाजर घातलेला आहे. गाजर सुद्धा आता आपण छान परतून घेऊया आणि हे सुद्धा झाकण लावून एक वाफ चांगली येऊन देऊया, म्हणजे गाजर शिजेल. आता ह्यामध्ये कोबी घालायचा. कोबी सुद्धा आपण चांगला परतून घेऊया. हे बघा, इथं आपला कोबी शिजून झालेला आहे. आता सगळ्यात शेवटी आपण इथं सिमला मिर्च घालूया. इथं साधारण 1 सिमला मिर्च मी चिरून घेतलेली आहे. आता सगळ्या भाज्या बऱ्यापैकी शिजलेल्या आहेत. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. तसेच 1 चमचा जिरेपूड घालूया. आता हा गरम मसाला आहे, अगदी पाव चमचा गरम मसाला मी यामध्ये घातलाय. हा घरगुती आहे, स्ट्रॉंग आहे, त्यामुळे कमी लागतो. आणि इथं आता आपण चाट मसाला 1 चमचा घालायचा. आमचूर पावडर घातली तरी चालेल बरं का. आता इथं मी 1 चमचा बेडगी मिरचीचं तिखट वापरलंय, म्हणजे छान रंग येईल. बघा, आपण मिरचीचं वाटण घातलंय, त्यामुळे तिखट घालताना जरा बेताचंच घाला.
म्हणून मी रंग येण्यासाठी बेडगी मिरचीचं तिखट वापरलेलं आहे. आता थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली, मिश्रण परतून घेतलं आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून एक छान दणकून वाफ येऊन दिली. ही आपली भाजी आता शिजलेली आहे. सगळ्यात शेवटी आपल्याला 2 चमचे टोमॅटो सॉस घालायचा आहे. त्याच्यामुळे एकतर भाजीला बाइंडिंग पण येईल आणि सॉसची छान अशी टँगी टेस्ट सुद्धा येईल. आता टोमॅटो सॉस चांगला मिक्स होईपर्यंत आपल्याला ही भाजी परतायची आहे. आपली व्हेज टोस्टची भाजी तयार झालेली आहे. आता ही बाजूला ठेवून देऊ आणि टोस्ट करायला घेऊया. त्यासाठी मी ब्रेडला बटर लावून घेत आहे. एकीकडे मी पॅन गरम करत ठेवला आणि बटर लावलेली ब्रेडची बाजू खालच्या बाजूला ठेवून ब्रेड भाजून घेते. तसेच ब्रेडच्या दुसऱ्या बाजूला सुद्धा आपल्याला बटर लावून दोन्ही बाजूंनी आता आपल्याला टोस्ट करायचे, त्यामुळं हे ब्रेड कुरकुरीत भाजून घ्यायचे आहेत. बघा, मस्त असं ब्राऊन कलरवर आपण हे ब्रेड कुरकुरीत भाजून घेतलेले आहेत. आता आपण ह्याला भाजी लावून घेऊया. आपण जी भाजी केलेली आहे ती दोन्ही ब्रेडला व्यवस्थित स्प्रेड करून घेत आहे. आता ही भाजी भरपूर प्रमाणात लागते बरं का, त्यामुळे एक जरी टोस्ट खाल्ला तरी बऱ्यापैकी भाजी पोटात जाते. दोन्ही ब्रेडला मी व्यवस्थित भाजी स्प्रेड करून घेतली आहे. छान कुरकुरीत असा आपला ब्रेड भाजलेला आहे. भाजी स्प्रेड केल्यानंतर फक्त एक अर्धा मिनिटाकरता मी हे ब्रेड भाजून घेतले आणि मग आपले गरमागरम veg toast, bakery style veg toast खायला तयार आहेत. त्याच्यावर आपण चीजसुद्धा स्प्रेड करू, म्हणजे लहान मुलं आवडीनं खातील. खूपच टेस्टी असे हे बेकरी स्टाईल व्हेज टोस्ट होतात बरं का. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि मंडळी, स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त चटपटीत रेसिपीबरोबर जुन्या पारंपरिक रेसिपी आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे नवीन नवीन रेसिपीच्या अपडेट्स तुम्हाला येत राहतील. आणि मंडळी, ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.